संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत विविध शाखेतील सर्व विद्यार्थ्यांना उन्हाळी 2024च्या परीक्षेमध्ये विद्यापीठाच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांना नापास केले असून अक्षरशः एका विद्यार्थ्याच्या उत्तरपत्रिकेत एकूण 35 गुण आहेत व त्याला 25 गुण देऊन नापास करण्यात आले आहे. काही विद्यार्थ्यांनी प्रश्नांची उत्तरे योग्य लिहिली असतानाही 0 गुण देण्यात आले असून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या या सावळ्या गोंधळामुळे लाखो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कर्तव्य अंधारात आले असून या सर्व बाबींचा पर्दाफाश आंदोलन आज रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीने करण्यात आले असून उन्हाळी 2024मध्ये परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने नापास केले आहे. त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या माघारी त्यांचे मूल्यांकन योग्यरित्या होत नसल्याचे स्पष्ट झाले असून उन्हाळी 2024 परीक्षेच्या सर्व नापास विद्यार्थ्यांना सरसकट पास करून देण्यात यावे, अन्यथा सर्व शाखेतील उन्हाळी 2024च्या परीक्षेतील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन आमच्या उपस्थितीत करावे व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचा विचार करून या सर्व विद्यार्थ्यांच्या पासच्या गुणपत्रिका मिळेपर्यंत पुढील प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीने भव्य मोर्चा रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे अकोला जिल्हाध्यक्ष आकाश हिवराडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला असून यावेळी असंख्य पदाधिकारी व हजारो विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती येथे आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे की उन्हाळी 2024च्या परीक्षेमध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने विद्यार्थ्यांवरती केला आहे अन्याय आणि पास होणारे विद्यार्थी केले आहे नापास. अशा पद्धतीचं आमचे धोरण आहे. आम्ही या पद्धतीचं हेच आहे की त्यांनी गळफास लावला आहे आणि या गळफास अशा पद्धतीनं लावला आहे की एका विद्यार्थिनीच्या या टोटलिंगमध्ये या ठिकाणी एकूण 35 गुण होतात, परंतु यांनी असा गळफास लावून तिला 25 गुण देऊन त्या ठिकाणी नापास केला आहे. हा विद्यापीठाचा भोंगळ कारभार या ठिकाणी आज चव्हाट्यावर आम्ही आणला आहे की अशाच प्रकारे विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकाच्या लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य आज या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अधीन आहे. या भवितव्याचा कुठंतरी तुम्ही अंधारामध्ये त्या विद्यार्थ्यांना लोटत आहे आणि त्यांच्या भवितव्याशी खेळ या विद्यापीठामध्ये परस्पर त्यांच्या माघारी चालू आहे. त्यामुळे हा जो प्रकार आहे, हा जो अजब प्रकार आहे, हा विद्यापीठाच्या चुकीमुळे असंख्य लाखो विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये नापास होतात. त्यामुळे जसं तुम्ही या विद्यार्थीला पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही नापास केलं, काही विद्यार्थ्यांना 0 मार्क दिलेले आहेत, अगदी 0 मार्क, आणि लिहिलेलं असताना सुद्धा योग्य लिहिलेलं असताना त्या विद्यार्थ्यांना 0 मार्क विद्यापीठाने दिलेला आहे. अशा असंख्य प्रकारच्या चुकी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनाने या ठिकाणी केल्या असल्यामुळे आज आम्ही हताश होऊन विद्यार्थ्यांच्या समेत आज या ठिकाणी मोर्चाला आलो. शेवटी आम्हाला या ठिकाणी सकाळपासून आम्ही इथं सगळे विद्यार्थी बसलेलो आहोत, पण आतमध्ये सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाच्या दमनी दमनी या ठिकाणी हा कायद्याचा मार्ग नाही, हा दमनशाही आहे. हा दमनशाही पोलीस प्रशासन आमच्यावर लादून या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी थांबून ठेवलेलं आहे. त्यामुळे आम्ही या सगळ्या व्यवस्थेचा या ठिकाणी निषेध करतो की आमच्यावर होणाऱ्या अन्यायावर जर आम्ही जोपर्यंत वाचा फुटणार नाही तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही. रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचा, रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचा, विद्यापीठ आमच्या हक्काचं, अरे विद्यापीठ हमसे डरती है.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
विद्यापीठ हमसे डरती है.
हे प्रकरण जसं.